नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. घाटकोपर येथील होर्डिंग पडल्याच्या दुर्घटनेला आता 4 दिवस झाले. एक होर्डिंग पडल्यानंतर तब्बल 16 जण ठार झालेत, 70पेक्षा अधिक जखमी झालेत. तो भावेश भिंडे फरार होता, पण त्याला अटक करण्यात आली. आता खटला चालेल मनुष्यवधाचा. पण या निमित्ताने सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला. अनधिकृत होर्डिंग या विषयावरती समाजमाध्यम, वर्तमानपत्र, चॅनल्स, यूट्यूब सगळीकडे एकच विषय होता. काय आढळून आलं याच्यातून? गेल्या 4 दिवसातील वर्तमानपत्र पहा किंवा अगदी न्यूज चॅनल्स बघा, आपल्या महाराष्ट्रात एकही असं गाव नाही की तिकडे नियमानुसार काम चालतं. म्हणजे नियमानुसार होर्डिंग लागलेत, तरी कर भरलेला आहे, जी साईज दिली त्याच साईजचं होर्डिंग आहे, असं एकही गाव नाही. सगळीकडे कागदोपत्री ऑर्डर एक आहे. म्हणजे जे होर्डिंग पडलं त्याला परवानगी होती 40 बाय 40ची आणि उभं करण्यात आलं होतं 120 फूट बाय 120 फूट. हे किती अवैध, काहीच नाही. आणि निर्लज्जपणे बघा, माहितीच्या अधिकारामध्ये माहिती सांगतात की आमच्या गावामध्ये एकही होर्डिंग एकही अधिकृत नाही. 5 महिन्यापूर्वी त्यांना नोटीस दिली होती, कारण त्यांचा करार संपला होता. त्यांनी पैसे पण भरले नाहीत आणि पुन्हा परवानगी घेतली नाही आणि होर्डिंगवरती जाहिरात तर चालू आहे, पैसे कमवणं चालू आहे. आता हे सहजासहजी होतं का? तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना कायद्यांचं काय महत्त्व आहे हे माहिती नाही का? दुर्घटना काय काय घडू शकतात हे माहिती नाही का? पण सगळीकडे हे असंच चालायचं असतं. पैसे देऊन काम करून घ्यायचं आणि शासनाचा कर वगैरे भरलाच पाहिजे असं काही नाही आहे. एकदा हातात आपल्या कागद राहिला परवानगीचा तर त्या जोरावर तुम्हाला कुठलीही साईजमध्ये काहीही करता येतं. म्हणजे आता मला सांगा की महाराष्ट्रात फार कमी गावं अशी असतील की त्या गावामध्ये नियमानुसार घर बांधले, नियमानुसार म्हणतोय, परवानगी घेतली, घराची जी काही साईज दिली होती त्याच साईजनुसार घर बांधलंय, असं अगदी गावोगावी इतके कमी घरं सापडतील, भिंग घेऊन शोधावं लागेल. छाती ठोकपणे कोणी सांगेल का पुढे येऊन की यस, माझं घर नियमानुसार आहे, एक इंचाचा देखील फरक माझ्याकडे नाही? असं धाडस किती जण करतात? मग बिल्डर मार्फत बांधकाम असणारं घर असू दे, नाहीतर स्वतःच बांधकाम करणार असू दे. म्हणजे जसं घराच्या बांधकामाचं आहे, सार्वजनिक मालमत्तेचा विषय आहे, होर्डिंगच्या विषयामध्ये तर कोणीच बघत नाही आहे. बघा, 1.5-2 वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड येथे होर्डिंगच्या खाली थांबलेले 4 जण, वादळी वारा आलं आणि ते होर्डिंग पडलं आणि गेले. तेव्हा त्याचं गांभीर्य नव्हते का? 4 जण गेले म्हणून गांभीर्य कमी, आता 16 जण गेले म्हणून गांभीर्य जास्त. अर्थात ते किती दिवस? आता काय सांगितलं की तुर्तास परवानगी नाही, पण काही दिवसांनी परवानगी देणार, पुन्हा मागचे पाडे. असंच ते सुरू होणार चक्र. काय आहे की कुणीही धाडस करत नाही की नाही मी सगळ्या गोष्टी नियमानुसार करणार. म्हणजे पंतप्रधानांची सभा झाली मुंबईतली आणि त्या सभेच्या वेळेला लावण्यात आलेले होर्डिंग निवडणूक आयोग, तिकडची महापालिका सगळ्यांनी ते होर्डिंग काढून घेऊन गेले, बोर्ड दुभाजकावरती लावलेले. आत्ताच का हे केलं? याच्यापूर्वी कोणाच्या सभेचे असे लागलेले नव्हते का? मग तेव्हा कुठे डोळे झाकले होते का? तेव्हा कळलं नव्हतं का? किती मुद्दे आहेत ना. आणि काय झालंय, कोणालाही म्हणजे करणाऱ्यालाही लाज वाटत नाही, परवानगी देताना ज्या काही गोष्टी करतात त्याही माणसाला लाज वाटत नाही. म्हणजे एका अर्थाने जनता बेशरम, प्रशासकीय यंत्रणेतील मंडळी बेशरम, मग सगळा बेशर्माचा कारभार आहे का? आज सत्ता याची आहे, उद्या त्याची येईल, पण बेशरमपणा मात्र अबाधित राहणार आहे. मागील पानावरुन पुढे चालू याच पद्धतीने बेशरमी कारभार आहे. कोणालाही लाज वाटत नाही की आपण करतोय ते चुकीचं होतंय, यातनं पुन्हा कुठली मोठी घटना घडू शकते. काही गांभीर्य नाही, फक्त हिरहिरीने अशा वेळेला चर्चा करायला समोर येतात. जो चर्चा करायला समोर येतो, तावा तावानं बोलतो, तो तरी नियमानं वागतो का? असे किती जण आहेत छाती ठोकपणे येस मी नियमानं वागतो म्हणणारे. आणि त्यामुळेच या सगळ्या समस्या वाढतायत.
निर्लज्जांचा कारभार, बेशरमाचा कारभार, बेशरमी प्रशासन, असं सगळं किती जेवढी दूषणं लावतील तेवढी कमी आहे. माणसांच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? काहीच नाही आहे. कशासाठी आम्ही करतोय याचं कोणालाही भान नाही. असे जेव्हा घटना घडतात तेव्हा लोक थोडीशी ओरड करतात. ते खरे, पण माझ्या मना, म्हणजे वर्तमानपत्रात आलेली बातमी बघायची, 16 जण ठार, होर्डिंग आणि हे सगळं वाचायचं आणि कॉफी घेत घेत म्हणायचं, ते खरे पण माझ्या मना आज कॉफी छान आहे. बस वाचलं, विसरून जातात. आणि जोपर्यंत जनता असं वाचून विसरून जाणारी आहे ना, तोपर्यंत कोणाचंही शासन असू दे, हे असंच चालत राहणार, हे नाही बदलणार. बदलण्यासाठी माझी तयारी काय आहे, मी काय करू शकतो, आम्ही काय करावं, हो आमचं ह्याच्यामध्ये काय आहे, असं जे म्हणणारे असतात ना, ते कोणी म्हणजे आपल्याकडे म्हटलं जातं की दुर्बळाला वाचवायला परमेश्वर देखील येत नाही. आणि जर जनता ही अशीच जर राहणार असेल तर त्याच्या मदतीला कोणी यायचं काही कारणच नाही ना. आणि प्रत्येकजण मी कसा नियमानुसार वागतो आणि बाकीचे नियम मोडतात असं सांगायला तयार आहेत. बघा ना की असे अनेक शहर आहेत, एकेरी मार्ग आहे, एकेरी मार्गावरती तिबल सीट येतात आणि जो नियमानुसार जातो त्यालाच भांडतात, तुला गाडी नीट चालवता येत नाही का? आणि तो बिचारा तो दुर्बल असतो, त्याची शक्ती कमी असते, त्यामुळे तो भांडत नाही, चूक झाली म्हणून तोच निघून जातो. हेच होतंय. आणि म्हणून होर्डिंगचा जो प्रकार घडला, होर्डिंग अनधिकृत आज आहेत, वर्षानुवर्षे हे असंच चाललंय. त्यातून मिळणारी जी काही कमाई आहे ना सगळ्यांना, ती केवळ महापालिकेला उत्पन्न एवढ्यापुरती कुठं मर्यादित आहे. त्या यंत्रणेतले जे सगळे भाग आहेत त्या सगळ्यांनाच प्रचंड प्रमाणावर पैसे मिळत आहेत आणि त्यातूनच मग 10-5 जण मेले तर काय बिघडलं या वृत्तीने त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि जोपर्यंत जनता सजग होणार नाही, जोपर्यंत आम्ही जाब विचारणार नाही, तोपर्यंत या गोष्टी ह्या अशाच घडत राहणार आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.